संपूर्ण देशाला अभिमान वाटावा आणि जो क्षण पूर्ण देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरानं लिहावा असा क्षण आज आपल्याला संपूर्ण भारत देशालाच अनुभवायला मिळतोय. आज 30 वर्षांपेक्षा जास्त कालावधीत ज्यांनी कार सेवक म्हणून अयोध्येमध्येच काहीतरी त्याग करावा या उद्देशानं आपली पादत्राणं अयोध्येमध्येच सोडली होती आणि 1990 ते 1992 मध्ये ज्यांनी कारसेवक होऊन महत्त्वाची भूमिका बजावली त्यांच्यावरच प्रसंगी गुन्हे देखील दाखल झाले होते. मात्र पायात चप्पल नाही तर सरकारी कायद्याच्या कचाट्यात अडकलेले देवगड तालुक्यातील नारिंग्रे गावचे कारसेवक दामोदर अभ्यंकर यांच्याशी खास बातचीत.
ज्यावेळी प्रतिज्ञा केली त्यावेळी आम्हाला असं वाटलं नव्हतं की या जन्मात पुन्हा चप्पल घालायला मिळेल किंवा आपली प्रतिज्ञा पूर्ण होईल, कारण 500 वर्ष लोकांनी याच्याकरता प्रयत्न केलेले होते. आता ते आम्हाला भगवंतांची कृपा आहे म्हणून याच देही याच डोळा आम्हाला राम मंदिर आणि रामलला त्या मंदिरात बसलेले आम्ही पाहतो आहोत आणि आम्हाला अत्यंत आनंद होतो की हिंदुस्थानमध्ये रामाची प्रतिष्ठा व्हायला 500 वर्ष लागली, हे अत्यंत दुःखदायक होतं, पण आता त्याचं निराकरण झालेलं आहे आणि सर्व देशातल्या हिंदूंना त्याचा अत्यंत आनंद झालेला आहे. तेव्हा आम्हालाही तो आनंद सहभागी व्हायला मिळत आहे आणि आता फेब्रुवारीमध्ये आम्ही रामललाच्या दर्शनाकरता सुद्धा जाणार. आम्ही पहिल्या वेळी मुलायम सिंगांचं राज्य होतं उत्तर प्रदेशमध्ये, त्यावेळी आम्ही पहिल्या सेवेला गेलो. त्यावेळी आम्हाला भोपाळमधील रांची या गावात एका कॉलेजमध्ये डांबून ठेवलं होतं, पण तिथून 200 किलोमीटर अयोध्या असल्यामुळे पोलीस जे आमच्या संरक्षणार्थ ठेवलेले होते त्यांनी आम्हाला असं म्हटलं की इथून 200 किलोमीटर आहे, तुम्ही जाऊ नाही शकणार, तेव्हा <laughs> तुम्हाला आम्ही काही त्रास देणार नाही, तुम्ही इथे राहा, फक्त पळून जाण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मात्र तुमच्यावर आम्हाला कारवाई करायला लागेल. आम्हाला पण राम मंदिर व्हायला हवं आहे असं त्यांनी व्यक्त केलं आणि सगळं सहकार्य त्यांनी त्या रांचीच्या आम्ही 3 दिवस तिथे होतो, त्या ठिकाणी सगळं सहकार्य त्यांनी केलं. पण मुलायम सिंगच्या सरकारनं आम्हाला जेवायला नाही घातलं. ते रांचीच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन, म्हणजे कर्नाटकातली काही मंडळी होती, महाराष्ट्रातली होती, अशी वेगवेगळ्या राज्यातली जवळजवळ 3000 मंडळी आम्हाला त्या कॉलेजमध्ये डांबून ठेवलं होतं आणि ह्या सर्वांची भोजन व्यवस्था तिथल्या रांची या गावातल्या मंडळींनी केली आणि अतिशय उत्तम व्यवस्था. 6 जेवणं आमची तिथं झाली आणि तिसऱ्या दिवशी रात्री आम्हाला तिथून रेल्वे स्टेशनवर आता इथून तुम्ही जायचं आहे असं सांगून सोडण्यात आलं. त्यानंतर आम्ही घरी आलो. 92च्या कारसेवेनंतर मात्र आम्ही तिथून निघालो आणि जोपर्यंत घरी येतो तोपर्यंत आमच्यावर वॉरंट होती.
कारसेवक म्हणून जाणार नाहीत अशांची नावं पोलीस स्टेशनला होती. त्यामुळे बाबरी मशीद पडल्या पडल्या ज्यांची नावं पोलीस स्टेशनला होती त्यांना उचलून तुरुंगात नेऊन ठेवलं. आणि आम्ही आल्यानंतर आमचा शोध सुरू झाला आणि आमच्यावरही वॉरंट होती. मग आम्ही इथून वेगवेगळ्या ठिकाणी निघून गेलो. कोणी मुंबईला गेला, कोणी कुठल्या तरी कारखान्यात जाऊन काम करायला लागला, कारण ज्या त्याचा ते जेवणाचा पण प्रश्न होता, घरची सगळी जबाबदारी होती. असा जवळजवळ एक महिनाभर आम्ही बाहेर होतो. मी पुण्याला होतो. मी पुरोहित असल्यामुळे पौरोहित्य पुण्याला जाऊन करत होतो आणि आमचे संसार आम्ही सांभाळीत होतो. त्यानंतर एक महिन्यानंतर आम्ही परत आलो आणि तोपर्यंत ते सर्व वातावरण निवळलेलं होतं आणि वॉरंटाची जी कारवाई होती ती पण थांबवलेली होती. त्यामुळे नंतर मग काय आम्हाला आत्तापर्यंत नंतर काही त्रास झालेला नाही. पण तो आमची जी इच्छा होती तो आनंदाचा क्षण आता आलेला आहे, त्यामुळे अतिशय आम्ही आनंदित आहोत.
स्वरूपा सौदागर, महाराष्ट्र माझा नेटवर्क, सिंधुदुर्ग.